आधी कळत नव्हतं की या माणसाची एवढी गाणी हिट कशी काय आहेत. म्हणजे जेच मी मगाशी पण म्हणालो की जे मराठी गाणं हिट होतं ते प्रशांत नकटीचं असतं. डाऊन टू अर्थेस्ट जर ही कॉन्सेप्ट असेल तर तो प्रशांत नकटी. म्हणजे तो इतका साधा माणूस आहे. त्याच्या तीन क्वालिटी आहेत. तो साधा आहे, त्याला त्याचं काम प्रामाणिकपणे करता येतं आणि तो खरा आहे.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर हळद म्हटली, एखादं लग्न समारंभ म्हटलं की पाय आपोआप ठुमकतात, पण जर गाणं तसं असेल तर कोणती वेळ लागत नाही आणि कोणता समारंभ लागत नाही. नाच गो बया असंच गाणं आपल्या भेटीस आले. खरं तर आयुष आणि निकनी प्रोमो टीजर गाजून धमाका गाजवलाय, आता गाणं देखील आलंय. आयुष, खरं तर हे तुझं मी वेगळं रूप बघतोय, कारण का मालिकेतला आयुष आम्ही बघितलं तेव्हा पण इंटरव्ह्यू केलेत, पण आता स्वतःला हे असं बघून तुला कसं वाटतं?
मला असं वाटतं की आत्ता हा खरा आयुष बाहेर आलाय. म्हणजे जो खरा आयुष आहे तो एक बॅकग्राऊंड डान्सर आहे. त्यांनी सुरुवात केली होती. मी सगळ्यांनाच माहिती आहे, आता मीडियामध्ये मी बऱ्याचदा बोललोय. माझी सुरुवात झेंडा हलवण्यापासून झाली होती. मग मी बॅकग्राऊंड डान्सर झालो. मग आशिष पाटील सारख्या मोठ्या लोकांना बघत बघत टीव्हीवर डान्स शिकत गेलो हळूहळू. आणि मग नंतर म्हणजे माझ्यातला जो डान्सर होता त्याचं पोट भरत नव्हतं. माझ्यातले ऍक्टर खूप खुश होते, त्यांना झोप लागत होती, माझ्यातल्या डान्सरचं पोट भरत नव्हतं. So आत्ता फायनली म्हणजे मी निकला पण तेच म्हणतो की अब्बी आपण नाचे आहे भाई. म्हणजे ह्याच्या हा आत्ता आत्ता जो कुंभकर्ण उठल्याची जी फिलिंग आहे की आत्ता हा खरा आयुष आहे.
आता आयुष आला.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही जो बघत आलात तो मे बी 90%, 95%, पण दिस इज 110. म्हणजे हा खरा आयुष आहे आणि त्या खऱ्या आयुषला बाहेर येण्याची संधी मिळाली त्यासाठी मी युनिव्हर्सचे खूप खूप धन्यवाद करतो.
नक्कीच. निक, आतापर्यंत रील्सवर बघितलेत, वेगवेगळे कॉन्टेंट बघितलेत, हा निक आणि आधीचा निक काय बदल वाटतो आणि कसं वाटतं आता स्वतःला असं बघताना आणि आयुष बरोबर आता एकंदरीत काम करताना?
खूप चांगलं वाटतंय. खूप चेंज आलेत माझ्यामध्ये आणि ते गरजेचे आहेत माझ्यासाठी आणि माझ्या कामासाठी. आणि मला पहिलं कामाबद्दल जसं आयुष मला सतत सांगत राहतो, जेव्हा माणूस मोठा होतो तो कामाला घेऊन प्रामाणिक असतो.
प्रामाणिक.
तर मी पहिलं एकदम कॅज्युअल मध्ये चालू केलेलं की यार करेल करेल करेल, पण आता ते प्रोफेशन झालंय माझं, म्हणून आता मी कामाला घेऊन खूप प्रामाणिक आहे. आणि खूप चांगलं वाटलं मला आयुष सोबत काम करून आणि सगळ्या कलाकार जेवढे पण गाण्यामध्ये होते त्यांच्यासोबत काम करून खूप मजा आली.
आपण आधीपासूनच तो नकळत प्रामाणिक होता म्हणून तो इथपर्यंत पोहोचला.
आणि
म्हणजे आज मला एक गोष्ट सांगायची आहे, <laughs> आता तुला कळतंय.
ते स्वतःला नाही कळत ना रे तेव्हा, आता कळतंय.
म्हणजे मला असं वाटायचं की मालिका केल्यावर आपण घराघरात पोहोचतो आणि मला इन्फ्लुएन्सर्स लोक, माझे असे कोण मित्र नाही आहेत जे इतके फेमस इन्फ्लुएन्सर्स, पण निकला भेटल्यावर मला एक गोष्ट कळली की भाई तुम्ही कुठेही जा, कुठेही जा, निकला लोक ओळखतातच. म्हणजे मग त्या छोट्याच्या छोट्या गल्लीत जा, तू मॉलमध्ये जा, तू एअरपोर्टवर जरी गेलीस तरी निकचे फॅन असतात. म्हणजे मला जर आता आमच्या जर्नीमध्ये मला जर 10 लोकांनी ओळखलं असेल तर रेशोमध्ये निकला 100 लोकांनी, आई शपथ, तर निकला 100 लोकांनी ओळखलं.
हे लय गोड बोलतो आता तू, हे राहू दे.
म्हणजे मला आधी माहित होतं की हा किती फेमस आहे काय. मला माहिती आहे मिलियन 2 मिलियन फॉलोअर्स आहेत, असं आहे, याची रील पाहिली आहे मी, याची गाणी पाहिली आणि नखरेवाली ऑब्विसली सगळ्यांनी पाहिलं. पण आमच्या शूटिंगच्या वेळेस भाई रॉकस्टार मधल्या जॉर्डन सारखी गर्दी व्हायची निकसाठी. आणि तो माझ्याकडे मुली तर अशा वेळी चक्कर यायच्या राहतात फक्त.
म्हणजे मुली वगैरे?
आणि त्याची लहान, म्हणजे त्याचा एज ग्रुपच नाही, लहान मुलं, मुली, मुलं, अंकल, आंटी, आजी वगैरे सगळे फॅन आहेत निकचे. म्हणजे निकची फॅन फॉलोईंग नेक्स्ट लेवल आहे.
खरं तर प्रशांत नकती हे नाव आता सगळ्यांसाठी ओळखीचं झालेलं आहे, पण जेव्हा आपण अशा माणसाबरोबर काम करतो, कॉन्सेप्ट गाण्याची वेगळी असते. खरं तर मालिकेचे शूट तुम्ही करत असता, पण अशा पद्धतीचं गाणं आणि प्रशांत सारखा माणूस, काय फरक वाटतो?
मला असं वाटतं की प्रशांत, जसा तू आता पूर्ण जर हे पाहिलं असेल इव्हेंट, तर सगळ्यांचंच म्हणणं आहे की आम्हाला प्रशांत सोबत काम करायचं. हा मुलगा नशीब काढून आला जो एवढी वर्ष प्रशांत सोबत काम करतोय.
मला त्यांनी समोरून बोलवलेलं फक्त.
<laughs> सो आमच्या सगळ्यांचीच इच्छा होती की प्रशांत सोबत काम करायची. सगळ्यांनी त्याला कुठल्या ना कुठल्या अर्थाने त्याच्यापर्यंत कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला, इंस्टाग्राम हे ते. तो तसं नशिबाने मला ही संधी मिळाली आणि मला आधी कळत नव्हतं की या माणसाची एवढी गाणी हिट कशी काय आहेत. म्हणजे जेच मी मगाशी पण म्हणालो की जे मराठी गाणं हिट होतं ते प्रशांत नकतीच असतं. म्हणजे कितीही गाणी तू ऐकशील ना जी हिट आहेत, सुपर हिट आहेत. म्हणजे आता ह्याचं माझी बायको 158 मिलियन, म्हणजे I don't know हे कसं होतंय, मला कळतच नव्हतं हे काय. मग जेव्हा मी त्याला भेटलो तर मला कळलं की हा माणूस, ह्याचे जसं मी ह्याला म्हणतो की प्रामाणिक जेन्युअन माणूस, he knows how to respect, त्याला त्याचं काम माहिती आहे आणि त्याचा सोल किंवा त्याचं जे रूट आहे ना ते खूप प्युअर आहे. म्हणजे तो माणूस म्हणून खूप चांगला आहे आणि तो प्रामाणिकपणे काम करतो ना, त्याच्याकडनं हे खूप शिकण्यासारखं आहे. म्हणजे आजकाल आपण खूप पोल्यूट झालो ॲज अन आर्टिस्ट, पण खूप लोक जे पोल्यूट झाले, जे खूप माज करतात किंवा पंक्च्युअल नाही आहेत किंवा त्यांना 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 असं वाटतं की आम्ही खूप काय काय केलं, पण त्या माणसाला तू भेटशील ना, he is the down to earthest जर ही कॉन्सेप्ट असेल तर तो प्रशांत नकटी. म्हणजे तो इतका साधा माणूस आहे. त्याच्या तीन क्वालिटीज आहेत. तो साधा आहे, त्याला त्याचं काम प्रामाणिकपणे करता येतं आणि तो खरा आहे. सो ह्या तीन क्वालिटीज मी त्याच्याकडनं घेतल्या आहेत. म्हणजे आम्ही दोघांनी रादर, हा पण त्याच्याकडनं शिकलाय, मी पण त्याच्याकडनं शिकतोय आणि तो खूपच टॅलेंटेड आहे. सो मला नेहमीच वाटतं की टॅलेंटेड तर सगळ्यात, मग सगळ्यांची गाणी हिट का होत नाही, प्रशांतची होतात. तर त्याचं हे कारण आहे. आणि मागे नशीब आहे का हे सगळं, प्रशांतसोबत काम करणं आणि डान्स नंबर करणं, सो हे सगळं नशीब आहे.
निक, तुझ्यासाठी हा प्रश्न आहे की निक आणि मिलियन मध्ये गाणं जाणं हे समीकरण.
सचिन आणि सेंचुरी सारखं आहे.
ते सगळे बोलतात ना की माझ्या तालमीतून शिकलाय, तसं मी प्रशांत दादाच्या तालमीतून शिकलेलो. तर जशी त्याची गाणी सगळी मिलियन मध्ये आहेत. मला प्रशांत दादा एकच शब्द बोलायचा, बघ भाई, हिट म्हणजे 1 मिलियन असतं आणि सुपर हिट म्हणजे 10 मिलियन असतं. तर जेव्हा मी फर्स्ट टाइम काम केलं, मी बोललो हे 100 मिलियन आहे आता. आणि ते पहिलं गाणं होतं प्रशांत दादाचं माझं. आणि नुकतंच आत्ता पण आपली यारी एक गाणं जसं केलं, ते पण 100 मिलियन गेलं. आणि नखरेवाली आता 54 मिलियन आहे. तर मी हे जेव्हा गाणं करायचं होतं नाच गो बया, तर तेव्हा पण बोललेलो की तुला काय वाटतं दादा, काय सुपर हिट काय वाटतं तुला? तो बोलता आपण तेव्हा बोलू जेव्हा सक्सेस पार्टी होईल त्याची.
जसं आयुष बोललेलं आहे की हे गाणं ग्लोबली जाणार आहे, पण खरं तर प्रेक्षक आता सगळेच प्रेम करतायत आयुष, निक तुम्हाला. पण जाता जाता त्या प्रेक्षकांना काय सांगायचे की जे प्रेक्षक आपल्या गाण्यावर आता रील पण करणार आहेत आणि हळदी कुठेही आता कोणत्याही समारंभात आपलं नाच गो बया गाणं लागणार, त्या प्रेक्षकांना काय सांगायचं?
मला एवढंच सांगायचं की आम्हाला ना यावेळेस प्रेक्षकांना रिक्वेस्ट करण्याची गरज नाही लागणार. तुम्ही हे गाणं बघाल, तुम्ही हा व्हिडिओ बघाल, मी लिहून देतो की तुमची इच्छा होणार की ह्यावर मी काहीतरी रील किंवा एखादा व्हिडिओ किंवा एखादा फोटो किंवा कशाला तरी तुम्ही म्युझिक वापरणार, कारण हा म्युझिक व्हिडिओ बघितला बघितला जो मेसेज आहे ना तो खूप क्लिअरली पोहोचतो आणि आपल्याला जाणवतं की अरे हा, मी माझ्या आईसाठी किंवा माझ्या बहिणीसाठी किंवा माझ्या आजीसाठी असं काही केलंच नाहीये. सो ती एक आतून ती भावना क्रिएट होणार. सो आम्हाला यावेळेस रिक्वेस्ट करायची गरज नाही वाटत आणि प्रेक्षक मायबाप जे आहेत ते एवढी वर्ष प्रेम करतात माझ्यावर, निकवर, त्यांचं प्रेम तसंच राहावं आणि ते या गाण्यात 100x multiply व्हावं.
सगळ्या ज्या माझ्यावरती प्रेम करतात, आई, बहीण, ताई, लहान मुली, तर त्यांच्यासाठी हे आमचं गाणं आहे तुमच्या सगळ्यांसाठी की तुम्ही नाचावं. सारखं म्हणजे बोलत असतात की निक यार, हल्ली हल्ली तुझी गाणी अशी पहिल्यासारखी डान्सिकल नाही आहेत, घ्या आता डान्सिकल, नाचा.
घ्या घ्या.
आणि हे गाणं देखील मिलियन सुपर डुपर होणार आहे, त्यामुळे thank you so much आणि all the best. Thank you, thank you.
Thank you, thank you. आणि तू पण रील बनव यार तुमच्यासाठी पण.
आणि हा तू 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 सांग, तुला कसं वाटतं?
तू
मी तर रील बनवतेच, पण माझी जी पार्टनर आहे, जी आता बॅक कॅमेरा चेतना, ती खूप चांगली जास्त रील बनवते.
ओके,
सो ती हे गाणं definite.
तुमच्या दोघांचं एक डान्स व्हिडिओ एक आम्हाला बघायला नक्की आवडेल.
आम्ही वाट बघतोय. हा, आम्ही वाट बघतोय. हा, आम्हाला कोलॅब रिक्वेस्ट पाठवा.
Thank you so much. Thank you, thank you.
Thank you.